कडबाकुट्टी मशीनचा हा बोल्ट वारंवार ढिल्ला होत असतो. हा बोल्ट कसा टाईट करावा याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला स्प्रिंग कव्हर काढावे लागेल. ते काढण्यासाठी स्प्रिंग कव्हरचे दोन नट बोल्ट काढावेत. त्यानंतर स्प्रिंग कव्हर स्प्रिंगसह उचलून बाजूला ठेवावे. त्यानंतर लोखंडी रॉडच्या सहाय्याने वरचा रोलर वरच्या दिशेने दाबावा. त्यामुळे तो गिअर वर शिफ्ट होऊन त्याला स्पॅनर लावणे सोपे जाईल. पंधरा नंबरच्या सॉकेटला गज वेल्डिंग करून आम्ही असे टूल बनवले आहे. त्याने हा बोल्ट टाईट करण्यासाठी सोपे जाते. हे टूल तुम्ही देखील बनवू शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे टूल त्या बोल्टला लावून तो बोल्ट टाईट केला जातो. हा बोल्ट व्यवस्थित टाईट केल्यानंतर आपण जे स्प्रिंग आणि स्प्रिंग कव्हर काढले होते ते पुन्हा जसेच्या तसे बसवून सर्व नटबोल्ट व्यवस्थित टाईट करावेत. कडबाकुट्टी मशीनसोबत काम करत असताना सतर्क रहा. लहान मुलांना मशीनपासून दूर ठेवा. धन्यवाद. Milind Engineers, Shikrapur, Shikrapur Chakan road, बंद टोल नाक्याशेजारी.